गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला सकाळच्या साडेसात वाजलेले आहेत आणि चहा हे सगळं झालेलं आहे, अंघोळ चहा. हाड त्याला भाकर टाकलेली तू आज उचलून चालवली का सकाळ सकाळ? आणि कोंबड्याही सोडलेल्या आहेत, कोंबडा आरवलेला आहे आणि माझी चाललेली आहे झालोट. गुरांना गोळी ठेवली आणि आली मोबाईल न्यायला. तर चला आता झाडलोट करून, उशिराच असते मी सगळं केलं, आंघोळ केल्यानंतर मी झाडलोट करते, सवय लागली मला. आणि धार काढायची आता, हे सगळं झाडून काढावं लागतं, पण मी गुरांचं आवरल्यानंतर हे झाडून काढते सगळं. चहा पेलेला आहे, चला परत न दुसरी चालू झालं गुड मॉर्निंगचं काम. कुठल्यापासून झोप असतं. छान असं हे झाड कसं काय फुललंय बघा, फक्त या झाडाचं नाव माहीत नाही. स्वयंपाकाची तयारी चालली, ह्याच्यात भात घातलाय शिजायला आणि मीठ पडलंय डबल.
हम्म.
आता काय व्हायचंय काय माहिती,
काहीच नाही आता, लय खराब होणार.
भात इतका खराट होणार आहे की मापच नाही काय. दोन शिट्ट्या झाल्या की बंद करावं लागेल. भात घातला शिजायला, डबल मीठ झाला, आत्याने टाकलं आणि म्या टाकलं, तर काय व्हायचंय काय माहिती. इकडे वांग घातलंय शिजायला, चाललाय सगळा. भाकरी व्हायच्या लय वाजल्यात आता, साडेनऊ झाल्या त्या.
पीठ नाही म्हणून भात घातला शिजायला, दोघी नाही मीठ टाकून बसलोय. आता काय व्हायचंय कोणास ठाऊक.
काय व्हायचंय बघू आता, काय व्हायचंय कसं व्हायचंय.
हम्म? मी बी लय टाकलं होतं अगं, थोडं नव्हतं टाकलं. मी एवढं म्हणलं मीठ टाकतं.
वांग घातलंय शिजाय मस्तपैकी. कोणतरी म्हणलं रेश्माताई काल वांग करायचं होतं, ती आमच्या इकडं का नाही वांग ती देवाचं ती उचलतात ना तळी, ती आता नाहीत उचलत, शेवटच्या रविवारी उचलतात मार्गशीर्ष महिन्यातल्या, असं काहीतरी आहे इकडच्या.
तळी तळी.
जे त्या गावाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात ना, त्याच्यामुळं इथं आता उचलत नाही तर शेवट महिना संपायला शेवटचा रविवार येईन का नाही त्यावेळेस त्यावेळेस तळी उचलतात.
हम्म.
ते आमच्या इकडे तळी म्हणतात, जेजुरीचं खंडोबाची उचलावं लागते.
अगं सट आमच्यात कसं जेव्हा देवाची होईन का नाही, देवाची तळी उचलीन तेव्हा आमच्यात आमची तळी उचलते ती. मग संदीप याच महिन्यातला आमुष्याचा आहे.
हो असं काहीतरी असतं. तर मला कमेंट आलते म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आमच्या शेवटच्या
हम्म. नाही नाही, आज आमच्यात नाही उचले, आमच्यात शेवट.
कपडे धुवायच्या ती आता गॅस बंद करते आणि कपडे धुवायला जाते.
तर ती आंघोळ तर केली.
अगं तू आंघोळ केली पण दूध घालायला जायचं किती, साडे नऊ वाजल्या, तू विचार कर दूध राहिला असेल का?
गाडीच नाही, मी कशी जाऊ? चालत तर जाऊ शकत नाही.
दळण टाकायचं होतं. काका गाडी घेऊन आलाय का बघ जा, झपळ
नाही आला.
बघून या आणि दूध घालून दळण द- दळण करून देते तुझ्याकडे एक पायलीभर दोन आणा. आता साडेनऊ वाजल्या म्हणल्यावर लाईट पण गेली मोटरची. आता लाईट कवा उद्याच मोटरची.
ही काय दिसणार नाही लाईट.
तर गिरण झाली बंद, तिथनं लाकडी येऊ नका व्हायना, दळून आणावं लागेल. पीठच नाही आज. भात घातला शिजायला, आता भात पडले डबल मीठ. आता काय व्हायचंय काय माहिती.
कस काय?
रोज रानात जायचं रोज, त्याच्यामुळं झालं दळण दळायचं टायमिंग मिळाला नाही.
मला काय दिलं असेल तर मी केलं ना.
अगं हो की, पण माझ्या लक्षात नाही ना.
आणि मला ते वही पण करायचं.
उरक, उठ उठ उठ, कामाचं बघ चल. हातरून पडल्यात अजून काढायची.
ते पप्पा झोपायचे पप्पाला.
तो शिट्टी झाली, कुकर बंद. चला, भाताची शिट्टी झालेली आहे, कुकर बंद करते आणि कपडे धुवायला जाते. छान कुत्र्यांचा आराम चाललेला आहे, असं वातावरण झाले.
मी गव्हात टाकायला जाऊ का लवकर? माझं उरकायचं नाही का?
बोला सगळ्यांना, असं मस्त वातावरण झाले, कोंबड्या कोकतात छान. मी चालली आता कपडे धुवायला. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.